गणेश चतुर्थी हा सण आपल्याकडे अत्यंत शुभ मानला जातो आणि गणेश चतुर्थी ही मोठ्या थाटामाटाने देखील साजरी करण्यात येते. पण याच गणेश चतुर्थीच्या पहिल्याच दिवशी जर तुम्ही चंद्राकडे पाहिलं तर परिणामी तुमच्यावर खोटा कलंक लागण्याची शक्यता असते. ही अशी पौराणिक कथा तुम्ही आपल्या आजी आजोबांपासून देखील ऐकली असेल आणि ही खरी देखील आहे. तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की चतुर्थीला चंद्र पाहिल्यानंतर भगवान श्रीकृष्णावर देखील खोटा आळ आला होता. त्यामुळे अनेक जण या दिवशी बाहेर जाणं शक्यतो थांबवतात. संध्याकाळनंतर कोणीही बाहेर फिरकत नाही. असे म्हटले जाते की अनेक प्राणी पक्षी वगैरे असतात ते देखील आपली मान खाली करून म्हणजे वर न पाहता आपल्या प्रत्येकजण आपापल्या गुहेत किंवा बिळात आपल्या घरात लपून तोंड लपून बसतात. तर या सगळ्या गोष्टीला कारण आहे श्री गणेशाने दिलेला चंद्राला शाप. एकदा चंद्र श्री गणेशाचं गजमुख रूप पाहून, त्यांचं लंबोदर पाहून त्यांना हसला होता, त्यांची चेष्टा उडवली होती. त्यामुळे रागाने श्री गणेशाने जो कोणी तुझ्याकडे पाहिल तो कलंकित होईल असा शाप दिला होता. मग जेव्हा चंद्रदेवांना स्वतःची चूक कळली तेव्हा त्यांनी स्वतः येऊन श्री गणेशाची माफी मागितली. मग त्यांनी राग शांत झाल्यानंतर श्री गणेशाने त्यांना वरदान दिले की मी ज्या दिवशी येईन म्हणजे भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी पहिल्या दिवशी जो कोणी तुझं मुख पाहिल तो व्यक्ती कलंकित होईल, नाहीतर नाही. आणि त्याला उशाप दिला की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी, जी दर महिन्याला संकष्टी चतुर्थी येते त्या दिवशी जो कोणी तुझे दर्शन घेऊन हे व्रत पूर्ण करेल त्यालाच ही संकष्टी चतुर्थी ही पावन होईल. आता ही गोष्ट पिढ्याने पिढ्या चालत आलेली आहे, त्यामुळे तुम्हा आम्हाला प्रत्येकाला माहीत आहे. तरी पण चुकून चंद्रदर्शन जर झालंच तर काय करायचं की व्यवस्थित आपले हातपाय स्वच्छ धुवून गणपतीपुढे बसायचं, 21 दुर्वा घ्यायच्या आणि एक एक दुर्वा ओम ग गणपती नमः किंवा गणपती बाप्पाची जी 21 नावं जी तुम्हाला माहीत असतील किंवा आणखी कुठे पुस्तकात असतील ती म्हणत म्हणत एक एक दुर्वा असं करून 21 दुर्वा ह्या गणपतीला व्हायच्या. 21 वेळा अथर्वशीर्ष म्हणायचे. संकष्टीचा जर उपवास करत नसेल तर संकष्टीचा उपवास करायचा. गणपतीची जेवढी जमेल तेवढी भक्ती करायची. आणि अजून एक त्याच्यावर एक उपाय आहे, तो म्हणजे स्यमंतक मणीची कथा, जी माझ्या चॅनलला मिळून जाईल की तुम्हाला गुगलवर किंवा यूट्यूबवर अनेक ठिकाणी देखील मिळून जाईल. ती स्यमंतक मणीची कथा ज्याच्यामध्ये श्रीकृष्णावर मणी चोरल्याचा आळ आला होता, तर ती कथा वाचली किंवा तुम्ही ऐकली तर हा दोष निवारण होण्यापासून तुम्हाला मदत होते. अजून एक अशी गोष्ट आहे की तुम्ही जलपात्रामध्ये चंद्राचं प्रतिबिंब पाहायचं असतं, तसं नसेल शक्य तर पौर्णिमेला पूर्ण चंद्र आपल्याला दिसतो, त्याच्यामध्ये आरसा घेऊन त्या आरशामध्ये तुम्ही चंद्राचं प्रतिबिंब पाहायचं असतं. याने देखील तुमचा हा दोष निवारण्यास तुम्हाला मदत होते.
अजून एक उपाय आहे की तुम्ही पूर्ण भाद्रपद महिन्यात जेव्हा जेव्हा जेवढं चंद्राचं दर्शन घेता येईल तेव्हा तेव्हा घ्यायचं. आणि श्रीमद भागवतच्या 10व्या स्कंदाच्या 57व्या अध्यायाचे वाचन केल्याने देखील चंद्रदर्शन दोष हा समाप्त होतो. या व्यतिरिक्त आपल्याला 108 वेळा चंद्रदर्शन दोष निवारण मंत्र म्हणजेच कलंक निवारण मंत्र आपल्याला करायचा आहे. तो मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन किंवा तुम्हाला इथे स्क्रीनवर हा मिळून जाईल मंत्र. हा मंत्र तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा एका कागदावर लिहून घ्या आणि त्याचा 108 वेळा जप करा. यामुळे देखील तुम्हाला कलंक निवारण होण्यासाठी मदत होईल. तर पूर्वी काही करत लोक काय करायचे, कोणाच्या तरी घरी जाऊन चोऱ्या करायचे किंवा कोणाच्या तरी घरावर दगड मारायचे. हे असे वाईट उद्योग करण्यापेक्षा आपण हा मंत्र केलेला बरा आणि भगवद्गीतेतील अध्याय जो 57 अध्याय सांगितला आहे तो वाचलेला सगळ्यात उत्तम. आणि स्यमंतकमणीची कथा ही आवर्जून वाचावी. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे जितकं जमेल तितक्या ओम ग गणपती नमः याचा जप करावा आणि जितक्या वेळेत जमेल तितक्या वेळा तुम्ही गणपतीच्या मंदिरात जाऊन तुम्ही दर्शन घ्यावे आणि गणपती बाप्पाची माफी मागावी. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.